फुल बरसाव, लेकिन इथं अख्खी फुलाची शेती आहे. गाणं आता बाजूला सोडा, जे शेतकऱ्याचे पोरं हे व्हिडिओ बघतात त्यांनी थोडंसं आता तयार राहायचं फुलं शेतीबद्दल माहिती घ्यायला. माझ्यासोबत युवा शेतकरी आहेत सुरेंद्र भवर, आणि सुरेंद्र भवर गेल्या काही वर्षापासून फुलं शेती करत आहेत. यांचं गाव आहे मुगगाव, मला वाटतं आष्टी तालुका ना, आष्टी पाटोदा तालुका आहे.
नाही, पाटोदा पाटोदा तालुका.
दोन्हीच्या बाउंड्रीवर असल्यामुळे कन्फ्यूज झालो खरं तर मी. पाटोदा तालुका आहे आणि हे झेंडूच्या फुलाची शेती करतात. मला सांगा, नेमकी सुरुवात केव्हापासून केली तुम्ही या शेतीची?
सुरुवात आम्ही एक 5 वर्ष होत आले आता कंप्लीट.
5 वर्ष होत आले. आणि तुमचे किती शेतकरी आहेत गावचे?
शेतकरी सध्या 10-11 शेतकरी आहेत.
10-11 शेतकरी. आणि याची कुठं विक्री करतात हे?
कल्याण मार्केटला.
बरं, ह्याचं तुम्ही कॅमेऱ्याकडे बघून सांगा आता इथून पुढं. आता ह्याला तुम्ही रोपं कुठून आणतात?
काय आळ्या पाठवून आणतो, इथून साकतवरून आणतो.
बरं, साकतवरून आणतात. ह्याला खर्च किती येतो एकरी अंदाजे?
एकरी ते 50 ते 60 हजार रुपये खर्च येतो.
50 ते 60 हजार खर्च, ज्याच्यामध्ये ठिबक
त्याच्यामध्ये ठिबक आले, पाईप आले, मल्चिंग आलं, रोपं आले.
आणि मल्चिंग आलं आणि फवारण्या.
नाही, फवारण्या तर ते तर वेगळंच राहिलं फवारण्याचं.
मग तो ॲड होईल ना खर्च?
तो सुद्धा 10-1 हजार रुपये वाटतं समजा.
ओके, म्हणजे अशा पद्धतीचा ह्याचा खर्च आहे.
50-60 हजार रुपये पकडायचे.
बरं, आणि ह्याचं उत्पन्न?
उत्पन्न ह्याचं तरी जर 40-50 रुपये जर विकलं तर चांगलं उत्पन्न मिळतं.
बरं, आणि जर 20 विकलं तर?
20 विकलं तर खर्च जाऊन एक 10-5 राहते समजा.
बरं, म्हणजे ते तोट्यात जात नाही सहसा.
तोट्यात जात नाही.
आणि ह्याची विक्री तुम्ही कुठं करता?
ह्याची विक्री आम्ही कल्याण मार्केटला.
कल्याण मार्केटला करता. बरं, तुम्हाला मला एक सांगा, दुसऱ्या शेतीपेक्षा ही शेती का परवडते?
एकदम म्हणजे याचा लय शेतकऱ्याला ताण नाही अजिबात, त्रास नाही.
बरं, आणि वर्षातून किती उत्पन्न घेता तुम्ही याचे?
ह्याच्यातून आम्ही कंटिन्युअस लावित राहतो. म्हणजे हे निघला की
बरं, आता ह्याचे किती तोडे झाल्यावर ह्याचं दुसरं निघतं?
ह्याचे आम्ही 4 तोडे करतो.
4 तोडे झाले की मग दुसरं लागवड करायची.
हा, दुसरी लागवड करतो.
आणि लागवड केल्यावर किती दिवसात फुलं येतात विकायला?
एक 2 महिन्यात विकायला चालू होतं.
म्हणजे अशा पद्धतीची ही फुलशेती आहे. नक्कीच एका व्हिडिओमधून तुम्हाला सगळी माहिती मिळणार नाही. या युवा शेतकऱ्याचा मी या व्हिडिओमध्ये नंबरही देईल. आणि ज्याला कुणाला एक वेगळ्या प्रकारची शेती करायची आहे, ज्याला काही एक आधुनिक असं शेती करायची आहे, त्यांनी फुलशेतीकडे वळायचे, मात्र पूर्ण माहिती घेऊन. कारण बऱ्याच फुलशेत्या देखील तोट्यात गेलेल्या अनुभव पाहायला बघायला मिळालेले आहेत. त्यामुळं नक्कीच या व्हिडिओच्या शेवटी यांचा नंबर देण्यात येईल आणि ज्या शेतकऱ्याला फुलशेतीमध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी यांना संपर्क करावा. धन्यवाद. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगावं, सबस्क्राईब करावं. सबस्क्राईब केल्याशिवाय असे व्हिडिओ बघायला मिळणार नाहीत, वेगवेगळी माहिती मिळणार नाही. त्यामुळं एखाद्या फुलशेती करणाऱ्या इच्छुक शेतकऱ्याला देखील हा व्हिडिओ पाठवा. जाताना अशी शेती दिसल्यामुळं खरं तर थांबलो होतो. संबंधित शेतकरी पहिल्यांदाच व्हिडिओला बोललेले आहेत. काही चुकलं असेल तर सांभाळून घ्या. राम राम.